विक्रमगड येथे आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण, ग्रामस्थ आक्रमक, आंदोलनाचा इशारा. विक्रमगड तालुक्यातील कुर्जे गावात खावडा 4C या विद्युत वाहिनी प्रकल्पासाठी आदिवासींच्या कुळ संरक्षित जमिनीचे बेकायदेशीरपणे हस्तांतर करून जमीन सपाटीकरण सुरू करण्यात आलंय. ग्रामसभेच्या परवानगीशिवाय हा प्रकार घडत असून स्थानिक आदिवासींनी या अन्यायाविरोधात तीव्र विरोध दर्शवला आहे. पेसा कायद्याचं उल्लंघन. कुर्जे गाव हे पेसा कायद्याअंतर्गत येते, त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या जमिनीच्या हस्तांतरासाठी ग्रामसभेची संमती आवश्यक आहे. मात्र या प्रकल्पासाठी कोणतीही मंजुरी घेतलेली नाही, त्यामुळे या कायद्याचा स्पष्टपणे भंग झालेला आहे. पोलिसांकडून दडपशाही, ग्रामस्थांवर खोटी गुन्हेगारी आणि कारवाई करण्यात येते. ग्रामस्थांनी या अन्यायाविरोधात आवाज उठवताच कंपनी व्यवस्थापनाने पोलिसांचा गैरवापर करून स्थानिक आदिवासींवर खोटे गुन्हे दाखल असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकल्पामुळे आदिवासींच्या पारंपरिक देवस्थान, कुळांचे दुरुंग आणि धार्मिक स्थळे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ग्रामस्थांनी या अन्यायाविरोधात लढण्याचा निर्धार केला असून त्वरित प्रशासनाने हा प्रकार रोखावा आणि संबंधित कंपनीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जर प्रशासनाने वेळीच दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे. या संदर्भात प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. या प्रकरणावर वरिष्ठ अधिकाऱ्यांची भूमिका काय असेल आणि आदिवासींच्या हक्कांचे रक्षण केले जाईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी निलेश कासट आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. सध्या पालघर जिल्ह्यातील मी विक्रमगड कुर्जे या ठिकाणी आहे. पालघर हा मुळात आदिवासींचा जिल्हा म्हणून गणला जातो. मात्र सध्या या जिल्ह्यामध्ये खूप मोठे प्रोजेक्ट येत आहेत. वाढवण बंदर असेल, बुलेट ट्रेन असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असतील, यामुळे इथला जो मूळ आदिवासी हा आदिवासी कुठेतरी संपत चाललेला आहे. अशातच कुर्झ्यामध्ये एक नवीन प्रोजेक्ट येत आहेत. एक state light power light company नावाची एक गुजरातमधली कंपनी येत आहेत आणि ही कंपनी जवळपास 100 एकरच्या वर जागा हस्तांतरित करणार आहेत. मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी हे ग्रामस्थ आहेत. ही जी मूळ आपण बघू शकतात या ठिकाणी हे आदिवासींचं अस्तित्व म्हणून या ठिकाणचे जे हे देव आहेत, गावदेव असतील किंवा कुळ त्यांचे असतील, हे सगळे त्यांचं अस्तित्व आहे, हे आदिवासींचं अस्तित्व आहे. मात्र हे अस्तित्वच कुठेतरी पुसलं जात आहे आणि ही जागा सध्या एका कंपनीच्या घशात घालण्याचे प्रयत्न चालू आहेत. याबाबत इथल्या जी ग्रामसभा आहे या ग्रामसभेमध्ये हा विषय मांडण्यात आला. मात्र ह्या जी कंपनी आहे, ह्या कंपनीला ग्रामस्थांचा पूर्णपणे विरोध आहे. मात्र हा ग्रामस्थांचा विरोध झुगारून कुठेतरी प्रशासन धनदांडग्यांच्या बाजूने झुकून ही जागा त्यांच्या घशात टाकत आहेत. नेमकं आपण इथं ग्रामस्थ जमलेला त्यांच्याकडनं नेमका काय प्रकार आहे जाणून घेऊया. काही जुने जाणते ग्रामस्थ आहेत ज्यांनी ज्यांनी ह्या ठिकाणी ह्या जमिनीवरती त्यांचा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. त्यांच्या काही ज्या खुणा आहेत ह्या खुणा या ठिकाणी आहेत. ह्या खुणा कुठेतरी येत्या भविष्यकाळात गाडल्या जाणार आहेत. कंपनी मोठ्या प्रमाणात ही जागा सपाटीकरण करून घशात टाकण्याचे प्रयत्न करत आहेत. माझ्यासोबत एक या कुर्झ्याचे ग्रामस्थ आहेत, त्यांना नेमकं जाणून घेऊया.
काय प्रकार नेमका काका आहे आणि ही जागा कोणाची होती? तुम्ही या ठिकाणी वास्तव करत होतात का, कसत होतात का?
तर माझं हेच म्हणणं आहे की माझा जन्म झाला तेव्हापासून तर ह्या इथं कोणीही नव्हता. आजपासून आमचे इथं माझा याच ठिकाणी जन्म झाला. आमचे देवस्थान होतं फक्त आणि ही जागा अशीच मोकळी होती. आम्ही ढोरं चारण्याचं किंवा बकरी चारण्याचं इकडे काम होत होतं, फक्त काहीही नव्हतं. पण आज कोणीतरी येऊन ना हा इथे म्हणजे कोणीतरी येऊन आम्हाला इथे धुडकवण्याचा प्रयत्न करत आहेत.
तर ह्याबाबत काही आपल्यासोबत युवक आहेत. या कंपनीने कायद्याचा धाक दाखवून त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. अशातच एक आपल्यासोबत काही इथले युवक.
नमस्कार, मी अमोल काटकरी या गावचा रहिवासी. आमच्याकडे एक मागच्या ग्रामसभेमध्ये एक अर्ज आला की स्टेरलाइट पॉवर खावडा फोरसी पारेषण कंपनी आहे जी गुजरातमध्ये एक वालवंट आहे आणि त्या वालवंटातून तिकडे ग्रीन लाईट वगैरे देणार आहेत आणि त्याच्या इथे खूप मोठं एक सबस्टेशन होणार आहे. परंतु सबस्टेशन व्हावं आमचा विकासाला विरोध नाही, परंतु ते आम्हाला नेस्तनाबूत, आदिवासींना नेस्तनाबूत करून आणि ते करण्याचा खूप मोठा प्रयत्न सुरू आहे. आमचं हे जे आहे ते इथे देवस्थान आहे, इथे आम्ही पारंपरिक राहतो पिढ्यानपिढ्या. इथे प्रत्येक वर्षाला आमचं तोरण होत असतं, आमचा कोळ्यादेव होत असतो, त्याचनंतर आमचे रवाळी होत असतात. आजूबाजूला आमचे वीरांचे ठेके आहेत, आमचे देवांचे ठेके आहेत, आमची त्याच्या अस्तित्वाच्या खुणा आहेत, आमची इथे पूर्वी घरं होती, शेणकईचे खड्डे होते, झाडं आहेत आणि हे सगळे असताना त्याचबरोबर अजून आज एक नदी आहे, आपल्याला बघतो की बाजूला एक नदी आहे, तर त्या नदीला जाण्याचा वगैरे रस्ता जिथे आपली उपजीविका चालते, मासेमारी असेल किंवा सगळ्याच प्रकारच्या गोष्टी त्याच्यातून आपण पूर्ण करत असतो. परंतु ज्या ह्या कंपनीच्या मनमानी कारभारामुळे आमच्यावर खूप मोठी गदा येत आहे. आणि एक बघायला गेले तर आदिवासीचा देव म्हणजे अस्तित्वाची खूण, जे आमचं मूळ आहे ते मूळ तोडण्याचं कारस्थान हे या कंपनीच्या माध्यमातून होत आहे. तर आम्ही ह्या प्रकाराला पूर्णतः ग्रामसभेचा विरोध आहे आणि ग्रामसभेचा विरोध आहे तसे त्यांना ग्रामपंचायतने नोटीससुद्धा काढलेल्या आहेत, तरी पण तुम्ही आता बघत असाल मागच्या मोठ्या प्रमाणात त्यांचं सपाटीकरणाचं काम चालू आहे. तर हे एकीकडे आपण सांगत असतो की लोकशाही आहे, परंतु जर कायद्यांना जर हे बगल देऊन काम करत असतील तर आमचे नाराजी आहे की असं नाही व्हायला पाहिजे होतं. नाहीतर मग ग्रामसभे एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंटसुद्धा आहे ना, लोकसभा ना विधानसभा, सबसे उची ग्रामसभा. जर ग्रामसभा विरोध करत असेल तरी पण जर काम चालू असेल तर हे लोक संविधानाचा अपमान करत आहेत, ग्रामपंचायतचा अपमान करत आणि हा नागरिकांचा पूर्णतः अपमान आहे. तर कुठेतरी आम्हाला ह्या प्रकरणातून न्याय मिळाला पाहिजे. आमचं जे अस्तित्व आहे हे अबाधित राहिलं पाहिजे. आम्ही कोणावर पण हेवी होत नाही, आम्ही कोणाला पण काही शांततेमध्ये राहतो, परंतु हे लोक आम्हाला काहीतरी करून उकसवण्याचा प्रयत्न करतात, हकालपट्टी काढण्याचा प्रयत्न करतात. आम्ही बऱ्याचदा आमच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा सांगितले की हा सांगतो प्रोजेक्ट केंद्राचा आहे, मग आम्ही केंद्राच्या प्रतिनिधींना विचारलं, परंतु त्यांच्याकडे पण ठोस असे निर्णय नाही. ते पण सांगतात की तुम्हाला इथून काहीतरी पर्याय करावा लागेल. परंतु पर्याय काय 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 करायचा? आम्ही ते पहिले रहिवासी आम्ही आहोत, आम्ही आदिवासी आहोत. जेव्हा हे आता सातबारे आम्हाला दाखवतात, परंतु सातबारे नसतानाही पण आमचे देव होते. सातबारे तर आता कुठेतरी घडवले गेले, ते पण तर सरकारने घडवले, परंतु सातबारे घडवत असताना त्यांनी इथे येऊन पाहायचं होतं की नेमकी ही जागा खरंच त्या लोकांची आहे की आदिवासींची आहे. इथे जर देव आमचे आहेत, इथे जर आमच्या खुणा आमच्या आहेत, तर ती जागा आमचीच आहे. परंतु हे कुठेतरी सातबारे कुठेतरी एशीतले लोक बनवतात आणि आमच्या अस्तित्वाच्या ज्या खुणा आहेत त्या पुसून टाकण्याचा प्रयत्न करतात. तर हा खूप मोठा आदिवासीवरती अन्याय आहे आणि जर हे असंच राहिलं तर आदिवासी समाज खूप मोठ्या आक्रोशाने रस्त्यावर उतरण्यासाठी तयार आहे. आम्ही बऱ्याच वेळा पोलिसांना सुद्धा सांगितलं की असं करू नका, त्यांनी सुद्धा मापणीसाठी वगैरे खूप मोठ्या प्रमाणात कंपनीला मदत केली, परंतु हे आमच्या अस्तित्वावर बाधा आहेत. याच्यापुढे जर असंच होत राहिलं तर आम्ही शांत बसणार नाही. तर पुढची जी पण रस्त्यावरची लढाई असेल, न्यायालयीन लढाई असेल, तर ते आम्ही लढण्यासाठी आमचे सुरुवात आहे आणि तयार आहे. त्याच्यासाठी आज आम्ही ग्रामपंचायत कुर्जे येथे गेलेलो शिष्टमंडळ मधून, तर तिथे पूर्णतः डॉक्युमेंट हे विरोधाचे आहेत कंपनीचे, तरी पण हे न जुमानता सगळ्या गोष्टी करत आहेत. असं जर होत राहिले तर लोकांचा शासनावरचा किंवा सरकारवरचा विश्वास उडून जाईल, कायद्यावरचा विश्वास उडून जाईल आणि लोक नाही त्या प्रकारामध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मुंबई डेटलाईन 24 साठी निलेश कासट, पालघर.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.